गावामध्ये एक वेडं राहत होतं, त्याचं नाव नारायण होतं. नारायण. त्या गावामध्ये चार चोर चोरी करायला शिरले. त्यांनी पाहिलं अख्खं गाव झोपलेलं आणि ती एकटं जागं होतं. ते चोर म्हणे याला चोरी करायला बरोबर घ्या, नाही तर अख्खं गाव जागं करेल. त्यांनी त्यालाच बरोबर घेतलं. एका श्रीमंताच्या वाड्याच्या बाहेर उभे राहिले चारी चोर, याला मध्ये उतरवलं. नार्या मध्ये जाईन, जड जड वस्तू बाहेर फेक म्हणे. त्याने पाटा वराटा बाहेर मारून फेकला. आता हे चोरी करायच्या वस्तू आहेत का, पाटान वराटान? तो दुसरा चोर म्हणे हलक्या हलक्या फेक रे, मग त्याने झाडू मारून फेकला बाहेर. ते चोर म्हणे अरे याच्या नादी लागू नका, आपण एक काम करा, आपणच मध्ये उतरा, चोरी करा, नाही तर आता पाट होईल, वारकरी जागे होतील, काकडा होईल. ते चारी चोर मध्ये उतरले चोरी करायला. आता हे जे होता ना, ये म्हणे यांना चोरी भली, आपल्याला जेवण तर भलं, त्याला भूक लागली होती. कुकरमध्ये खिचडी पडली होती. खिचडी आता कुकरमध्येच होते का बरं? एकदा लावलं कुकर की बाई बिन फिकर, तिला चिंताच नाही तो भात कसा का होईना. एका कुकरमध्ये तीन तीन प्रकारचे भात शिजतात महाराज. खाली हडपसर, त्याच्यावर वारजे आणि त्याच्यावर कोंडवे, खाणारे बी गिळतातच. कुकरमध्ये खिचडी पडली होती, खिचडी त्या वेड्याने ती खिचडी ताटामध्ये ओतली. मग खायचे ना गुपचूप, खायचे ना गुपचूप. तेल पाहायला गेलं, तेल. तुमच्याकडे एक पद्धत आहे का निवेदिता? आपल्याकडे एक पद्धत आहे, खिचडीवर तेल खातात आमच्याकडे. खिचडी केली का तिच्यावर तेल टाकून मग खातात. तुमच्याकडे आहे का पद्धत? नाही. ऐका, आमच्याकडे ते तेल टाकून खातात. का? ती तेल टाकून खिचडी खाल्ली का लवकर उतरते ती खाली. ते खायचे ना होते. ते तेल पाहायला गेलं, ती तेलाची बरणी ज्या मांडणीवर टांगली होती ती मांडणी एकाच खिळ्यावर लटकलेली होती. यान जशी बरणी ओढली तशी ती मांडणीच खाली आली. आता मांडणी खाली आल्यावर भांडे वरती राहतील का? जसे काही काही लोक पडतात म्हणजे एकटे पडत नाही, पॅनलच्या पॅनल घेऊन पडतात. तशी ती आली म्हणजे एकटी आली नाही, सगळे भांड्याच भांडे. घरामध्ये आवाज झाला. ते चोर होते ना बाकीचे, ते धावतच आले. ते म्हणे काय बेकार आहे रे म्हणे, याने याची जात दाखवली शेवटी म्हणे आपल्याला म्हणे. असा माळोचा होता, त्या माळोच्यावर याला फेकलं आणि सांगितलं नार्या गुपचूप लप. आणि ते चारी चोर अंधारामध्ये लपून गेले. ते घर मालक आणि मालकीन आले. त्यांनी किचन रूममध्ये पाहिलं, खिचडी पडली, तेल सांडलेलं, भांडे पडलेले. त्या दोघं नवरा बायकोंची भांडण झाली होती, बिगर जेवायचे ते झोपून गेले होते, म्हणून ती खिचडी पडली होती. तो माणूस आपल्या बायकोला म्हणे तुम्हाला झोपून जाऊ दिला असेल, नंतर खिचडी खायला उठली असेल म्हणून अशी फजिती झाली. ती म्हणे नाही हो मालक, मी तुमच्या आधी झोपली, मी नाही खिचडी खाल्ली, तुझ्याशिवाय आहे कोण घरात? अशी काठी उचलली, बायकोच्या डोक्यात टाकणार. तिने पाय धरले, मालक मारू नका हो, खिचडी मी नाही खाल्ली, जर मी खिचडी खाल्ली असेल तर वरच्या नारायणाला डोळे आहेत. आता याने गुपचूप तर पडायचं ना वरती. हा म्हणे मला डोळे आहेत आणि ते चार लपले ते का आंधळे आहेत का म्हणे. मूर्खाची संगत जशी अधपतन निश्चित आहे, वेड्याची संगत दुःख जसं निश्चित आहे, तसं सज्जन माणसाची संगत परमार्थ निश्चित आहे महाराज.